नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण पंढरपूरच्या विठ्ठलाचे नवरात्रीमध्ये करण्यात येणारा कुलाचार तसेच विठ्ठलाचे नवरात्रंभ कशा प्रकारे साजरा केला जातो, तसेच विठ्ठलाच्या नवरात्रीमध्ये राजोपचार करणारे सात सेवेकरी कोणते आहेत, तसेच या अश्विन महिन्यातील नवरात्रीनिमित्त पंढरपूर येथे केले जाणारे धार्मिक विधी यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. पंढरपूरमध्ये राहणाऱ्या काही लोकांचे कुलदैवत ही विठोबा आहे. त्याशिवाय पुण्यातील इतर काही लोकांचे विठोबा हे कुलदैवत आहे. पुण्यातील प्रसिद्ध जागू जादूगार रवींद्र भोपळे यांचेही कुलदैवत विठोबा हे आहे. भीमा कोरेगावच्या कुलकर्णींचे कुलदैवत विठोबा हे आहे. नवरात्र म्हटलं की कुलधर्म कुलाचार आला. विठोबाचे नवरात्र वर्षातून दोन वेळेस म्हणजे आषाढी व कार्तिकीला असते. ते आषाढ शुद्ध प्रतिपदा ते आषाढ शुद्ध नवमीपर्यंत तसेच कार्तिक शुद्ध प्रतिपदा ते कार्तिक शुद्ध नवमीपर्यंत असे नऊ नऊ दिवस असते. नवरात्र बसण्यापूर्वी अर्थातच संपूर्ण घराची स्वच्छता केली जाते. विठोबा रखुमाईच्या मूर्ती देव्हाऱ्यात असतात नेहमीप्रमाणे, पण त्यांना नवरात्रात नऊ दिवस हलवायचे नाही. त्यालाच घट बसले असे म्हटले जाते. मात्र देवीच्या नवरात्राप्रमाणे विठोबाच्या नवरात्रात घट, माळ, धान्य पेरणे हे नसते. फक्त नंदादीप चोवीस तास जळत ठेवायचा असतो. देवाला नवीन वस्त्र आणले जाते. रोज साग्रसंगीत पूजा, भरपूर सुवासिक फुले वाहून घेतली जाते. बुक्का तर हवाच. नवरात्र सुरू झाल्यानंतर पहिल्या दिवशी म्हणजे प्रतिपदेला व नवरात्राच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच नवमीला पंचसुक्त पवमानाचा अभिषेक करायचा असतो. समजा पंचसुक्त पवमान म्हणू शकणारे ब्राह्मण मिळाले नाही तर निदान श्रीसुक्त व पुरुषसुक्त हे प्रत्येकी पंधरा वेळा म्हणायचे. देवाला गोडाधोडाचा नैवेद्य रोज दाखवला जातो. सवाष्ण ब्राह्मण रोज जेवायला असतात. आरती रोज दोन्ही वेळेला केली जाते. पारणे नवमीच्या दिवशी होते. त्या दिवशी गावातील प्रतिष्ठित लोकांना जेवायला बोलवले जाते. त्याचप्रमाणे नवमीला हरिकीर्तन असते. त्यामुळे कीर्तन करणाऱ्या लोकांना तसेच गावातील टाळकरी वाळकरी वारकरी मंडळींना सुद्धा जेवायचे आमंत्रण असते. म्हणजेच थोडक्यात गाव जेवणच. घरातील एकाने नवरात्रात नऊ दिवस उपवास करायचा असतो. पारणे नवमीला पार पडले की दशमीला पंढरपूरच्या वारीला जायचे. घरातील ज्यांना जमेल ते विशेष करून पुरुष मंडळी जातात. त्यांनी दशमी ते पौर्णिमा या काळात पंढरपूर येथे मुक्काम करायचा.
मुक्काम आपल्या उपाध्यायांच्या घरी करायचा असतो. पंढरपुरात वंशावळी असतात. त्यात आपले उपाध्ये कोण हे पाहायला मिळते. उपाध्यांच्या घरी विठोबाचा नैवेद्य बनवला जातो. त्यासाठी आपला शिधा द्यायचा. तो घेऊन देवळाच्या उत्तरेकडील दरवाजाने थेट गाभाऱ्यापर्यंत जाता येते. तिथे विठोबाला नैवेद्य दाखवून दर्शन घेऊन परतायचे. हाही कुलाचाराचा भाग आहे. विठोबा हे कुलदैवत असल्यामुळे पंढरपूरला दरवर्षी चार वाऱ्या कराव्या लागतात. त्यापैकी नवरात्रातील आषाढी, कार्तिकी या दोन वाऱ्या आणि चैत्र व माघी म्हणजेच चैत्र आणि माघ या दोन महिन्यात दोन वाऱ्या. चार वाऱ्या करत पुढच्या पिढीला त्यापैकी असे जमेल तसे करतात. विठोबाचे नवरात्र असते त्यावेळी पंढरपूरला विठोबाच्या देवळातील राजोपचार बंद असतात. पण भक्तगण दर्शनासाठी चोवीस तास येऊ शकतात. एरवी राजोपचारात पहाटे तीन वाजता काकड आरती देवाला उठवण्यासाठी असते. त्यानंतर पंचामृती स्नान, मग देवाला विठोबाला वस्त्रे परिधान केले जातात. त्यानंतर मध्यान्ह पूजा असते. तेव्हा परत वस्त्रे बदलली जातात. संध्याकाळी आरती केली जाते. त्यानंतर रात्री परत शेजारती करून देवाला झोपवले जाते. बडवे हे विठोबाचे पूजक असतात व ते अधिकारी असतात. रुक्मिणीच्या पूजकांना उत्पात असे म्हणतात. विठोबाचे राजोपचार करणारे सात सेविका सेवेकरी असतात. एक. पुजारी हे मुख्य पूजेच्या वेळी असतात. विठोबाचे दागिने, फुले, माळा, चंदन उतरवणे, स्नानानंतर पुन्हा दागिने, वस्त्रे, फुले, माळा घालणे व आरती करणे हे त्यांचे काम. दोन. बेनारी हे पूजा चालू असताना मंत्र म्हणत असतात. तीन. पारिचारक हे चांदीच्या भल्या मोठ्या भांड्यातून पूजेसाठी पाणी आणण्याचे काम करतात. त्याचप्रमाणे आरतीसाठी सामान आणतात. चार. हरिदास हे गाभाऱ्याबाहेर उभे राहून पदे, भजने गाऊन विठोबाला आळवत असतात. पाच. डिंगरे विठोबाला वस्त्रे दाखवल्यानंतर, दागिने घातल्यानंतर आरसा दाखवतात. सहा. डांगे डांगे म्हणजे चोपदार. सात. दिवटे मशाल दिवटी घेऊन उभे असतात. विठोबाच्या नवरात्रासंबंधीचे सर्व कुलधर्म कुलाचार चार वाक्या सर्व जुनी पिढी काही ते करत असत. पुढची पिढीही ते बरेचसे करते. पण सध्याच्या बदलत्या काळानुसार त्यात थोडेफार बदल झालेले आहेत. तरी पण महत्त्वाचे सर्व काही केले जाते. कधी चार वाऱ्या करणे जमत नाही, मग निदान दोन वाऱ्या नवरात्राच्या निमित्ताने केल्या जातात. आता आपण पाहूया अश्विन महिन्यातील नवरात्रानिमित्त पंढरपूर येथे रुक्मिणी माता मंदिरात केले जाणारे धार्मिक विधी. पहाटे पाच वाजता रुक्मिणी मातेच्या अलंकारांची पूजा. दररोज मूर्तीवरील अलंकार बदलतात. रुक्मिणी मातेला दररोज वेगळा वेश घातला जातो. त्या त्या तिथीनुसार हा वेश बदलला जातो.
ऋग्वेदातील पवनसुक्ताचे पठण केले जाते. सकाळी सहा ते आठ प्रवचन होते. प्रामुख्याने संत एकनाथांच्या रुक्मिणी स्वयंवर काव्यावर ते आधारलेले असते. नंतर त्याच ग्रंथाचे सामूहिक पारायण केले जाते. दुपारी भजनी मंडळाच्या वतीने स्त्रियांची भजने होतात. दुपारी चार वाजता पुन्हा दासगणू महाराजांच्या मठातर्फे त्यांच्या भक्तांचे भजन असते. कधी कधी कीर्तन आयोजित केले जाते. रात्री शास्त्रीय गाण्यापूर्वी रुक्मिणीचे पुजारी उत्पात बंधूंची भजने असतात. कधी कधी उशिरा होतात. नंतर शास्त्रीय गाण्याचे कार्यक्रम होतात. महाराष्ट्रातील नामवंत गायकांना निमंत्रित केले जाते. प्रारंभीच्या काळात पंढरपुरातील बाळकृष्ण उत्पात, पंचवाडकर भगिनी, आप्पा मंगळवेढेकर यांचे गायन होत असे. नंतर पारंपरिक गोंधळ साजरा केला जातो. सध्या सोनवणे करतात. उत्पात मंडळींचे भजन रात्री आठ ते नऊ. शेवटी धूपारती होऊन दिवसाचा धार्मिक विधी संपतो. असे नऊ दिवस हे विधी आयोजित केले जातात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.